नमस्कार, मी धनश्री, आपले Dhanashri Diaries या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे खास थंडीकरिता गरमागरम मेथीच्या देठांपासूनचे सूप. याचे महत्त्व काय आहे? मेथीच्या देठांपासून बनवलेल्या बनवले बनवलेल्या सूपांचे आरोग्यासाठी अनेक फायदे असतात. तसेच थंडीकरिता शरीराला उदारपणा मिळण्यासाठी, शरीराला पोषण मिळण्यासाठी हे उपयुक्त आहे, कारण त्यात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. म्हणून प्रत्येकाने हे मेथीच्या देठांचे सूप अवश्य पिले पाहिजे. हे बघा, इथे मी मेथीचे देठ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे चिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण मेथीचे देठ चिरून घेणार आहोत. यासाठी लागणारे साहित्य तुम्ही पाहू शकता. इथे मी स्वच्छ धुतलेले मेथीचे देठ बारीक चिरून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता किंवा मोठे मोठे पण ठेवू शकता. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या मिरच्या कशा तिखट आहेत त्याच्यावरती घ्या. इथे मी अर्धा टीस्पून जिरे घेतलेले आहेत, अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, अर्धा टीस्पून हिंग घेतलेला आहे, चवीपुरते मीठ घेतलेले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, दोन दालचिनी घेतलेली आहे, दोन ते तीन लवंग घेतलेले आहेत. आणि हे आता आपण आले आणि लसूण बारीक किसून घेणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन ते तीन चम टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी जिरे टाकणार आहे. जिरे तेलामध्ये तडतडले की मिरची टाकून घेणार आहे. त्यानंतर खिसलेले मी लसूण आणि आल्याची पेस्ट टाकणार आहे. त्यानंतर लवंग आणि दालचिनी टाकणार आहे आणि हे परत परतून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही परतून घ्या आणि परत हिंग टाकून हळद टाकणार आहे. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. आणखीन पुन्हा हे परतून घेणार आहे. त्याच्यानंतर मी चिरलेले मेथीचे देठ टाकून घेणार आहे. हे पण मी अशा प्रकारे चांगलं परतून घेणार आहे, सगळं मिक्स करून घेणार आहे.
त्याच्यानंतर मी पाण्याचा शितोडा देणार आहे, कारण आपण हे देठ वाफलून घ्यायचे आहे, त्यामुळं मी इथे पाण्याचा शितोडा देणार आहे. हे बघा, अशा प्रकारे एक ते दोन मिनिटे तुम्ही परतून घ्या आणि परत एक ते दोन मिनिटे तुम्ही वाफवून घ्या. हे बघा, मी इथे दो एक ते दोन मिनिटे वाफवून घेतलेलं आहे. हे परत तुम्ही परता, थोडंसं हलवत राहा जेणेकरून खाली लागणार नाही. तसेच हे मेथीचे देठ त्वचेसाठी पण खूप चांगले आहे, त्वचेला टवटवीत ठेवण्यासाठी मदत करते, म्हणून हे अवश्य तुम्ही सूप करून पहा. ह्यात आपल्याला एक ते एक ते दोन म्हणजे दोन ग्लास पाणी ओतायचं आहे आणि हे थोडंसं तुम्ही ढवळून चाकून पहा, ह्यात काही मीठ कमी जास्त आहे का हे तुम्ही टेस्ट करून पहा. ह्यात आता मीठ कमी पडत होतं म्हणून हे मी पुन्हा मीठ टाकलेलं आहे आणि आता हे पुन्हा मी ढवळून घेतलेलं आहे. आता हे पंधरा मिनिटे तरी तुम्ही उकळून घ्या, म्हणजे दोन ग्लास पाणी असेल तर दीड ग्लास पाणी उरलं पाहिजे इतकं, म्हणजे अर्धा ग्लास पाणी तुम्ही आटवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी आटवून घेतलेलं आहे. पंधरा मिनिटानंतर मी हे गाळून घेतलेलं आहे. हे सूप तुम्ही गाळून घ्या. आता हे आपले सूप तयार झालेले आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, ह्याची टेस्ट खरंच खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशाच रेसिपीसाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. चला तर मग अशाच रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Thank you.